अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथे रक्षाबंधनाला आलेल्या एका विवाहितेवर गावातल्या एका घरात घुसून चाकूचा धाक धाकून ठार मारण्याची धमकी देत अत्याचार केला केलाय काढलेल्या के अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय अनिल चंद्पा बिराजा राहणार चपळगाव यांच्या विरुद्ध अत्याचार केल्याचा गुन्हा नोंद झालाय फिर्यादीमध्ये असं म्हटलंय की पीडित विवाहिता हिचे चार महिन्यांपूर्वी लग्न झालं होतं त्यानंतर ती रक्षाबंधनाच्या सणासाठी बारा ऑगस्टला आपल्या गावी आली होती दरम्यान अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी पीडित ही घरात एकटी असताना आरोपी अनिल हा घरात आला त्यानं घराची कडी आतून लावली आणि पीडितेला माझं तुझ्यावर प्रेम आहे असं म्हणून तिच्या अंगाशी झोंबा झोंबी करण्यास सुरुवात केली तेव्हा पीडितेने माझं लग्न झालंय तू घरातून निघून जा असं म्हटलं असता चाकू काढून तिला धाक दाखवत तुझा चेहरा हसरा ठेव असं म्हणून सेल्फी फोटो काढला तुझ्या नवऱ्याला हे फोटो मी पाठवणार आहे असं म्हणून पीडितेवर अत्याचार केला यानंतर दुसऱ्या दिवशी तिला शेतात बोलवलं ती गेली नाही तेव्हा ते हो ना ना त्या नराधामानं तिचा फोटो तिच्या नवऱ्याला पाठवला हा प्रकार मुलीच्या आईवडिलांना समजला आरोपी हा एका विशिष्ट समाजातला असल्यानं त्या विवाहितेवर आणि तिच्या आईवडिलांवर वडिलांवर कोणाचा राजकीय दबाव येऊ नये म्हणून उन अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याऐवजी सर्वजण शहरातील पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची भेट घेऊन या ठिकाणी गुन्हा नोंद केलाय दरम्यान गावातील बसवराज बानेगाव आणि शाकिर पटेल यांना संबंधित आरोपींवर कठोर कारवाईची शिक्षा व्हावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली प्रेस सोलापूर या वृत्तवाहिनीवर सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या न्यूज एक्सप्रेस सोलापूर या वृत्तवाहिनीवर वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश